ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय सगळ्या सोयरी थांबायला येतात, त्यावेळी हटत नाही. तुझा मराठी कावा मोडून काढणार. दलित बांधव आमच्या बाजूला उभा राहणार. सगळा धनगर वंजारी बांधव आमच्या बाजूला उभा राहणार. मराठी सुद्धा तुझा कावा मोडणार. निघालो मुंबईला तुझ्या सागर बंगल्यावर. तू ये, तू तिथं बाहेर आता.
मनोज जरांगेंनी उपमुख्यमंत्री devendra fadnavisांवर गंभीर आरोप केले. आरोप केल्यानंतर जरांगे भडकले आणि थेट फडणवीसांच्या सागर बंगल्यावर जाणार असं म्हणत स्टेजवरून खाली निघाले. त्यावेळी उपस्थित मराठा आंदोलकांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र जरांगेंनी कोणाचं न ऐकता ते जाणारच असा आग्रह धरून ठेवलाय. त्यानंतर लोकांच्या गराड्यात असलेल्या जरांगेंना चक्कर आली आणि ते खाली पडले. जरांगे आक्रमक झाल्याने पुन्हा एकदा मराठा आंदोलन पेटल्याचं दिसतंय. आता जरांगे मुंबईत येण्यावर ठाम आहेत, त्यामुळे प्रशासन काय करतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुन्हा पहा जरांगे काय म्हणाले आणि अंतरवाली सराटीमध्ये नेमकं काय घडलं.
ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय सगळ्या सोयरी थांबायला येतात, त्यावेळी हटत नाही. तुझा मराठी कावा मोडून काढणार. दलित बांधव आमच्या बाजूला उभा राहणार. सगळा धनगर वंजारी बांधव आमच्या बाजूला उभा राहणार. मराठी सुद्धा तुझा कावा मोडणार. निघालो मुंबईला तुझ्या सागर बंगल्यावर. तू ये, तू तिथं बाहेर आता.
तर अशा प्रकारे जरांगे आक्रमक झालेत, ते सरकारविरोधात पुन्हा उभे राहिलेत. तर जरांगेंनी फडणवीसांवर आरोप केल्यानंतर भाजपकडूनही त्यांना प्रत्युत्तर देण्यात आलंय. त्यामुळे आता जरांगेंचं हे आंदोलन पुन्हा पेटलंय असं दिसतंय आणि आता याला राजकीय वळण लागण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. जरांगेंचं आक्रमक होणं, फडणवीसांवर आरोप करणं आणि मुंबईच्या दिशेने निघणं याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.